शेतकरी मित्रांनो नमस्कार. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, कांदा मार्केट, कांदा बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याची आवक मागील बीटच्या तुलनेत मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात आज देखील आज देखील घट झाल्याचे पाहायला मिळते. आज बाजारभावात एक रुपयाने घट झाल्याचे पाहायला मिळाले. बाजारभावाचा जर आढावा घेतला तर सुपर व्ही आय पी कांदे असतील तर एकशे पन्नास एकशे साठ रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी कांद्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळाले. मिडियम क्वालिटी कांदे असतील तर एकशे तीस एकशे चाळीस रुपये दहा किलो या दरम्यान मिडियम क्वालिटी कांद्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीचे कांदे असतील तर शंभर एकशे दहा एकशे वीस दहा किलो या दरम्यान हलक्या क्वालिटीच्या कांद्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळाले मिळाले. गोळा कांदे असतील तर एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो या दरम्यान गोळा कांद्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला पाहायला मिळतात. भुगी कांदे, बदला कांदे असतील तर बदला कांदे तीस चाळीस रुपये पन्नास रुपये दहा किलो या दरम्यान बदला कांद्याचे बाजारभाव निघालेत. भुगी कांदे भुगी कांदे असतील तर चाळीस पन्नास साठ रुपये दहा किलो या दरम्यान बाजार निघाले. गोल्टा असेल तर मोठी साईज गोल्टीमध्ये साठ सत्तर ऐंशी रुपये या दरम्यान कांद्याचे आजचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. विशेष म्हणजे कांद्याची आवक घटून देखील बाजारभावात कोणतीही वाढ पाहायला मिळत नाही. वाढ वाढीची अपेक्षा धरण्यापेक्षा बाजारभावात घटच झाल्याचे पाहायला मिळते. धन्यवाद.